संकेत काय बोललो
येणार नाही संकेत बोलला ना.
पाच खेळाडू तंबूच्या असलेला प्रयत्न द्या. चला पंचांना विनंती असेल सामना थोडा फास्ट खेळावा तरी पुढील सामन्याकरिता.
उडी मारतो
बिर्याणी कशी आहे इकडे खाली चिपळूणला?
व्हेज
नॉनव्हेज
साडेसातशे असतील, साडेसातशे.
दोन किलो नॉनव्हेज ना तर पोरा पोरं मित्र येणार आहेत ना तुम्हाला काय होतोय?
कंपनीतले
तुम्हाला पाहिजे तुम्ही पण येणार.
कंपनीतले
चार पाच चैनला
मला वाटलं बाबू तुझा तो
चला पुढील सामन्याकरता शिरगाव आणि चिरगाव दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. यावेळी आव्हानच्या स्वरूपाचा चेंडू टाकला जातोय. गोलंदाजी मार्कवर फारुख पहिला चेंडू आव्हानच्या स्वरूपाचा टाकलाय. तीन धावांचा बोनस दिला जातोय मैदानामध्ये.
किती होते चांगला स्कोर कुठं आला बघ.
धावसंख्येचा विचार केला तर आतापर्यंत बावीस. पुढे सुद्धा सूर्य चेंडू आहे.
पुढं
फलंदाज बाद आहे राकेश बाद झालाय मैदानामध्ये. खरोखरच रामवर्धनी पाली संघाला बसणारा मला वाटतं सहावा धक्का
घेऊन काय
तो गेला
असेल राकेशच्या रूपामध्ये सर्वात मोठा फलंदाज तंबूच्या असलेला परतलाय.
चौऱ्याऐंशी हजारचा मोबाईल घेतला म्हणजे काल परवा.
धावसंख्येचा विचार केला तर बावीस या धावसंख्येवरती सहा गडी तंबूच्या असलेला परतले होता. तर मैदानामध्ये पाच गडी तंबूच्या असलेला परत तर मैदानामध्ये फलंदाजाचा विचार केला तर आपण आतापर्यंत रोशीला मैदानामध्ये पाहतोय.
याला पैसे द्यायचे नाही त्याला.
तर नवोदित फलंदाजाचा विचार केला तर आयुष मैदानामध्ये आहे. तर गोलंदाजी मार्कवर आहे. वैयक्तिक पहिला आणि सांघिक तिसरं षटक घेऊन आलेला आपण फारुखला गोलंदाजी मार्कवर पाहतोय.
हो बा.
आतापर्यंत या षटकामध्ये पाहिलं तर एक दर्जेदार गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आहे.
आता आउट होईल पहिल्या बॉलावर.
बाउंड्री विकेटने मारा करत असताना आयुष करता हलक्या हाताने घेऊन काढलेला चेंडू. या चेंडूवर देखील एकेरीचा फटका आहे. खरोखरच एक सुरेख गोलंदाजी चालली आहे. एक छटपट फटके, एक सेन्सिबल क्रिकेट पाली संघाच्या माध्यमातून आपण मैदानामध्ये पाहतोय.
हम्म, हा दुसरी
तो हा कशाला व्हिडिओ करतोय? कशाला?
फलंदाज बाद आहे. मला वाटतं आयुष देखील बाद झाला. सर्वात मोठा धक्का असेल.
तो पण कटन मस्त लागतो.
डबल एक्सेल चड्डी लागत असते.
युट्यूबला घ्या आमचं नाव, आवाज घ्या.
मी पण ए मी पण
जो मला अरे हा काय पण टाकतो मग.
डबल एक्सेल चड्डी लागत.
तिकडे
बोलायचं आणलेला असतो माहित तो.
कशाला आता आयफोन आहे एवढा सेव्हन्टीन, काय काय गरज आहे?
आणायचं ना सेव्हन्टीन. सेव्हन्टीनची स्पेलिंग सांग रे.
नाही येत.
मग फक्त घेतलाय मी.
एबीसी एबीसीडी पण नाही.
दिवस किती भरलंस रे कंपनीत?
या चेंडूवर जर पाहिलं तर एक धाव षटक देखील संपतोय.
अरे सगळं भरले
मामाला सेव्हनची स्पेलिंग विचार. सेव्हन सेव्हनची स्पेलिंग
बरोबर दुसऱ्या षटकाचा खेळ संपला, तिसऱ्या षटकाचा खेळ संपला आणि तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा विचार केला तर सहा गड्याच्या मोबदल्यामध्ये पंचवीस धावा आपण धावफलकावरती पाहतोय.
सेव्हन सेव्हन. मामाला विचार, तुला माहिती मला येते.
मैदानामध्ये फलंदाजाचा विचार केला तर आपण अद्यापर्यंत ऋषी
तर मामाला विचार, मामाला, आमिष मामाला.
आणि अमय मैदानामध्ये आहे. तीन नंबर करता आलेला ऋषी आपण खरोखरच दर्जेदार फलंदाज आपण ज्याच्या माध्यमातून पाहतो, एक गुणवान खेळाडू आहे.
घरात जाऊन सांगणार ना सगळा.
लाईव्ह ला दिसत नाही का?
त्याला पुढे सामन्याकरता चिरडी आणि शिरगाव दोन्ही संघाने खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे.
कॅप्शन टाकायला लागेल ना? तेच बोलतोय तुला. मग टाक.
डब्ल्यूची प्रॅक्टिस आहे का?
तर गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक चौथं अंतिम षटक घेऊन गोलंदाजी करता पडा सेलिमला पाहतोय. जर पाहिलं तर सूर्य चेंडू आहे, या चेंडूवर जर पाहिले तर फलंदाज बाद केला जातोय. मला वाटतंय ऋषी देखील बाद आहे. सर्वात मोठा धक्का असेल मैदानामध्ये रामवर्धनी पाली संघाला. तर मैदानामध्ये फलंदाजाचा विचार केला तर आतापर्यंत मैदानामध्ये येणाऱ्या फलंदाजाचा विचार केला तर दत्तला आपण मैदानामध्ये पाहतोय.
काय मॅच आहे आता,
एक गुणवान खेळाडू आहे.
लवकर ये. मॅच झाला ना
रामवर्धनी पाली संघाचा दत्ताला आपण मैदानामध्ये पाहतोय. यावर देखील हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू, या चेंडूवर देखील एक धाव येते. षटक क्रमांक पाहिले तर डावाचं तिसरं अंतिम षटक, चौथं अंतिम षटक मार्गस्थ आहे. आणि धावसंख्येचा विचार केला तर सव्वीस धावा. षटक क्रमांक पाहिले तर डावातलं गोल्डन चेंडूचा घेतला जातोय. सूर्याचा चेंडू, या चेंडूवर काय करणार काय बिघडणार येणार चेंडू ठरवणार आहे. संघाच्या धावा प्लस होतात की मायनस होतात हे देखील पाहण्याजोगं ठरेल. तर गोलंदाजी मार्कवर सलीम आहे. अवांतर स्वरूपाचा चेंडू आहे. या चेंडूवर जर पाहिले तर एक धाव आली आहे.
दोन मिनिटं गोल्डन बॉल पाहिजे.
नाही फेकत आहे
देखील सुरेख चेंडू आहे. निर्धाव स्वरूपाचा चेंडू टाकला जातोय.
काय गोल्डन बॉल होता.
दोन धावा मायनस केल्या जात आहेत.
हो, गोल्डन बॉल होता.
हॅलो, कुठं आहे?
दत्ताच्या माध्यमातून सर्वात मोठा चूक आपण मैदानामध्ये पाहतोय.
कुठे इथं आलो?
देखील सुरेख फटका आहे. स्टेप करून गेला.
पाटील कुठं?
या चेंडूवर जर पाहिलं तर एक धाव आली आहे.
अरे मॅच आहे, लवकर ये.
धावसंख्येचा विचार केला तर षटक क्रमांक चौथे अंतिम मार्ग असताना आपण सव्वीस धावा धावफलकावरती पाहतोय.
मॅच आहे, ये. मारा.
यावेळी चेंडू हवेत आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आलाय.
इथं गोल्डन बॉल घ्यायला पाहिजे होता.
खरोखरच एक सूर्य गोलंदाजी चालली. या चेंडूवरती पाहिलं तर तीन धावा. गोलंदाजी मार्कवर अद्यापर्यंत खरोखरच एक सूर्य गोलंदाजीचं प्रात्यक्षिक सादर केलं जात आहे
गेला फोन कुठे विचार.
पाहिजे म्हणजे पुढे आला असेल, गोल्डन कळबस आला असेल.
सलीमच्या माध्यमातून. देखील चेंडू टप्पा पडल्यानंतर सरळ
काकून दाढी का घालला?
क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातोय. दत्ता देखील बाद झाला. सर्वात मोठा धक्का असेल रामवर्धनी पाली संघाला दत्ताच्या रूपामध्ये.
हो, त्याला सांगतो सर्वात चांगला आणि
आठ गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्येचा विचार केला तर एकोणतीस धावा पण धावफलकावरती पाहतोय.
काय झालं, पकडलं मग असा.
चेंडूवर जर पाहिलं तर एक धाव आली आहे. षटक देखील संपलाय. चौथ्या षटकाचा खेळ संपलाय. चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा विचार केला तर तीस धावा, विजयाकरता एकतीस धावाची आवश्यकता असणार आहे. चोवीस चेंडू एकतीस धावा. काय घडणार काय बिघडणार येणारे चोवीस चेंडू ठरवणार कुठला संघ या स्पर्धेमधले आपले सेमीफायनल करता.
विराज.
शिकून कोण होईना, कोण कुठं चांगला कामाला लागला एक वर.